मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत लाभार्थी असलेल्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये शासनाकडून 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शहापूर शहरातील अजूनही बहुसंख्य महिलांचे मोबाईल नंबर अपडेट नसल्याने महिलांनी आपल्या बँक खात्यात पैसे जमा झालेत की नाही हे पाहण्यासाठी कागदपत्रे जमा करण्यासाठी, तर काहींनी बँक खात्यातून पैसे काढण्यासाठी बँकेबाहेर तसेच बँकाबाहेर ठेवण्यात आलेल्या पासबुक प्रिंटिंग मशीनसमोर प्रचंड गर्दी केली होती. यावेळी ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाल्याची प्रिंट होऊन येत होते, त्या महिलांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच समाधानाचे हास्य दिसून येत होते. तर असंख्य महिलांना अजूनही बँक खाते आधार कार्डशी निगडीत करण्यासाठी, KYC करण्यासाठी बँकेमध्ये गर्दी करून असल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे उद्या शनिवार, त्यानंतर रविवार सुट्टीचे दिवस, तर सोमवारी रक्षाबंधन सण, यासाठी महिलांनी शुक्रवारी शहरातील सर्वच बँकांमध्ये गर्दी केली होती. बँक खात्यात पैसे जमा झाल्याने अनेक महिलांच्या चेहऱ्यावर आनंद व स्मितहास्य दिसत होते. तर दुसरीकडे बँकांमधील वाढत्या गर्दीवर नियंत्रण करण्यासाठी सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे मत काही महिलांनी व्यक्त केले. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांनी हे पैसे बँक खात्यात आल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त करून समाधान व्यक्त केलं आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.